भाजप खासदार अनिल बोंडे यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर काँग्रेस आक्रमक. अमरावती शहर पोलीस आयुक्त कार्यालयात काँग्रेस नेत्या आमदार यशोमती ठाकूर व खासदार बळवंत वानखडे यांच्यासह काँग्रेसचे आंदोलन सुरू. अनिल बोंडे यांच्यावर गुन्हे दाखल करून अटक करण्याची मागणी. पोलिसांनी अनिल बोंडे यांच्या विरोधात गुन्हे दाखल न केल्याने यशोमती ठाकूर पोलिसांवर भडकल्या. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या दालनात यशोमती ठाकूर यांचा ठिय्या आंदोलन. मागच्या वेळी अमरावती दंगल केली म्हणून अनिल बोंडे यांना खासदारकी मिळाली, काँग्रेस नेत्या आमदार यशोमती ठाकूर यांचा गंभीर आरोप. गेल्या दीड तासापासून काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर व खासदार बळवंत वानखडेसह काँग्रेस कार्यकर्त्यांचं पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या दालनात आंदोलन सुरू. अनिल बोंडे यांच्यावर गुन्हे दाखल करून अटक करण्याची मागणी करण्यात आली. वायफळ माणूस भाजपाने त्याला खासदार केलं, गुन्हे दाखल झाले पाहिजे. अनिल बोंडे डोक्यावर पडला आहे. देवेंद्र फडणवीस हे दंगल भडकवण्यासाठी अनिल बोंडे यांना बेताल वक्तव्य करायला लावतात. गुन्हे दाखल होईपर्यंत उठणार नाही. पोलीस यंत्रणा बहिरी झाली का, यशोमती ठाकूर यांचा सवाल. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अमरावती पोलिसांवर दबाव.
पासून तुम्ही बसलेला आहे, कधीपर्यंत बसले राहणार?
बघा,
खाली करा, खाली.
एक वायफळ माणूस भाजपने त्याला खासदार केलेला आहे. त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं असं असतं नेहमी की माझ्या अंगात काही बळ नाही, दुसऱ्याला चिमटा काढतो आणि पळतो. त्या राज्यसभेच्या खासदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण राहुल गांधी आमचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत देशाचे. या महाराष्ट्रामध्ये नेहमी सलोखा राहिलेला आहे. मागच्या चार वर्षापासून त्या डॉक्टर बोंडेच्या डोक्यामध्ये फरक पडल्यामुळे तो एवढंच करत असतो की इथं जातीय दंगल घडवण्याचं काम मागच्या चार वर्षापासून त्यांचं, मला असं वाटतं. आणि दुसरा मला डाऊट असा येतो की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे त्यांना असं करायला लावतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. माझा आमचा सरळ प्रश्न असा आहे, असं जर पंतप्रधानांबद्दल जर कोणी बोललं असतं त्या पोलिसांनी इन्क्वायरी केली असती का? एवढा वेळ लावला असता का? आज आम्ही पीसफुली याच ठिकाणी बसणार आहोत. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आहोत. लागो लागले एक दिवस लावतात, दोन दिवस लावतात,
अटकेची मागणी तुम्ही सोबत केलेली आहे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अटकही झाली पाहिजे, पण गुन्हा तर दाखल झाला पाहिजे पहिले. हे लोक बघायला पण तयार नाही आहे, त्याला ऐकू नाही येत काय? पोलीस यंत्रणा भ्रष्ट हे झाली काय, काय म्हणते बहिरी झाली काय?
गृहमंत्र्या गृहमंत्र्याचा दबाव पोलिसांवर असं तुमचं म्हणणं आहे?
असेलच ना. आदरणीय देवेंद्रजी एकशे फेक नरेटिव्हचे बादशाच आहे. फेक नरेटिव्ह सातत्याने ते करत असतात. अख्खा महाराष्ट्र त्यांनी खराब करून टाकलेला आहे. काय महाराष्ट्र त्यांना माफ करणार नाही आहे.
तुम्ही निवेदन दिलं त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे?
आम्ही आता इन्क्वायरी करतो म्हणतात, तर काय पोलिसांना काय अजून कळलेलंच नाही आहे? सायबर यंत्रणा नाही आहे का? मारे एवढे सभागृहामध्ये एवढे आकात करून, आकात तांडव करून आम्ही हे केलं, टेक्नॉलॉजी असं काय काहीच तर नाही हो. त्यांचाच माणूस, त्यांचाच खासदार, त्यांनी इथं मागच्या वेळेला जातीय दंगल फैलवली म्हणून त्याला खासदारकी देण्यात आली आणि आज तो हाच गोंधळ घालून राहिलेला आहे.
अर्चना लक्ष, vidarbha news, Amravati.